आज आपण या व्हिडिओ मध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था यू आय डी आय ने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आधार कार्ड हे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अत्यंत आवश्यक कागदपत्र आहे कोणत्याही कामांसाठी आधार कार्ड पुरावा म्हणून महत्वाचे सरकारी दस्तावेज आहे कोणत्या सरकारी योजनांचा व अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्ड शिवाय ते शक्य नाही शैक्षणिक बँकिंग शासकीय मोबाईल सिम कार्ड गॅस कनेक्शन आदी कामांसाठी आधार कार्ड अत्यंत गरजेचे आहे रेशनिंग सह इतर सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी जसे की लाडकी बहीण योजना अन्नपूर्णा योजना म्हणजे मोफत गॅस सिलेंडरची योजना पीएम किसान योजना मोफत रेशन धान्य योजना इत्यादी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांकडे आधार कार्ड असणे बंधन कारक आहे अशातच सरकारकडून सर्व आधार कार्ड धारकांना एक अत्यंत गंभीर इशारा देण्यात आला आहे आधार कार्ड हे आपल्या अत्यंत महत्वाच्या शासकीय कागदपत्रांपैकी एक आहे त्याचा गैरवापर किंवा कुणी चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते त्यामुळे केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी अलर्ट जारी केला आहे भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात यू आय डी आय ने आपल्या अधिकृत ट्विटर हँडलद्वारे एक ट्विट करून सर्व नागरिकांना व आधार कार्ड धारकांना एक अलर्ट जारी केला आहे याबाबतची माहिती दिली आहे महत्वाचे म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप किंवा ईमेल वर जर का आधार कार्ड संबंधी मेसेज मेल आलेला असेल तर वेळीच सावध व सतर्क व्हा केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था यू आय अशा मेसेज म्हणजे एस एम एस आणि ईमेल पासून सावधानतेचा सा इशारा दिला आहे तुम्हाला असा कोणत्याही प्रकारचा आधार कार्ड अपडेट करण्याच्या नावाखाली व्हॉट्सअप मेसेज किंवा ईमेल आल्यास अशा फेक व बनावट अजिबात उत्तर देऊ नका अशा फेक बनावट ईमेल द्वारे सायबर गुन्हेगार म्हणजे सायबर चोरटे कागदपत्र शेअर करण्यास सांगत आहेत जर का कुणी तुम्हाला तुमचे आधार कार्ड किंवा पत्त्याचा पुरावा ओळखीचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेल द्वारे शेअर करण्यास सांगत असेल तर हे काम अजिबात करू नका अन्यथा तुम्हाला असे करणे फार महागात देखील पडू शकते काही सेकंदात तुमचे बँक खाते देखील रिकामे केले जाऊ शकते आधार कार्ड बनविणारी संस्था आधार अपडेट करण्यासाठी कधी पण कार्डधारकांना व लोकांना त्यांच्या ओळखीचा किंवा पत्त्याचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेल वर शेअर करण्यास सांगत नाही अशा फेक बनावट मेसेज ईमेलकडे दुर्लक्ष करा त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका अन्यथा तुमचे मोठे नुकसान देखील होऊ शकते हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र